हाय फॅमिली, आता वाजले सकाळचे 9:30 आणि आज आहे शुक्रवार. शुक्रवारचा बाजाराची तयारी चालली आहे बघा. दुकानवाले लावतात. आज मी बाजार दाखवणार नाहीये. नुकताच ओवीला बसवर सोडलं आणि आता चाललोय मासे घ्यायला. तर बाजार वगैरे आज दाखवणार नाहीये, फक्त मासे घेऊ काय जर मिळाले तर, सुकी मच्छी वगैरे, आणि लगेच घरी पोचायचं आहे. थोडं काम आहे, त्याच्यामुळे पटापट घेतो आणि पटापट घरी पोचतो. आणि मंडळी, आज पहिल्यांदा शुकशुकाट आहे मासळी बाजारात, म्हणजे शुक्रवारच्या बाजारात. कारण विचारलं तिथे मी, तेव्हा मला कळलं की इथे वाढवण गाव आहे, तिथे बंदर बनते, त्यासाठी आंदोलन चालू आहे स्थानिक लोकांचं, कोळी लोकांचं, सर्वांचं. कारण जर बंदर झालं तर मासेमारी कमी होईल, रोजगार कमी होतील, त्याच्यामुळे स्थानिकांनी आंदोलन केलेलं आहे. तर हे बरोबर आहे का? जे इथले लोकल असतील त्यांनी कमेंट करून सांगा. मलाही माहिती नाही, मला एक जण बोलले दादा, तेव्हा कळालं. तर त्याच्यामुळे आज मासे अजिबात नाही आहेत. खाडीचे मासे विकणारा आहेत पण ते फ्रेश वाटत नाही आहे, म्हणून मी घेतले नाही. आणि पहिल्यांदा असं झालंय की शुक्रवारच्या बाजारात मासे नाही आहेत, सुकी मच्छी पण नाही, ओली मच्छी पण नाही. सगळ्यांनी एकत्र येऊन आंदोलन केलंय. पण नक्की कमेंट करून सांगा की हे बरोबर आहे की दुसरं काय कारण आहे. आणि ह्याशिवाय तुम्हाला सांगायचं आहे की काल लोकसत्ताचा व्हिडिओ आलेला आहे आणि बघितला नसेल तर माझ्या इथे किंवा इथे एक लिंक आहे, त्याच्यावर क्लिक करा. डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे आणि व्हिडिओच्या शेवटी पण दिली आहे. रंजिताचा इंटरव्ह्यूचा पहिला पार्ट बघून घ्या, पुढचा पार्ट मंगळवारी येणार आहे लोकसत्ताच्या चॅनलवर. आणि ह्याशिवाय उद्या आम्ही सकाळी निघतोय पुण्यासाठी. पुण्याला शौर्यवाडा हॉटेल आहे उरळी कांचन गावामध्ये, आणि तिथे एका मूवीचं प्रमोशन आहे, त्यासाठी आम्ही येणार आहोत. दुपारी अराउंड 2 वाजेपर्यंत पोहोचू आणि 4, 4:30, 5पर्यंत आहोत. कोणी जर जवळपास राहत असेल तर येऊ शकता, लांबून येऊ नका, कारण तुम्ही त्रास करत इतका लांब येणार आणि कदाचित आम्ही असू नसू त्यावेळेला. तर 5 वाजेपर्यंत अराउंड असू आम्ही तिथे. तर कोणी जर जवळपासचे असाल तर नक्की या, भेटूया आपण. Uruli Kanchan branch, hotel Shauryawada. Okay, चला आता घरी जाऊया. मासे तर नाही मिळाले आज, जे होईल ते दाखवतो तुम्हालाच. आणि आता मी घरी आलोय आणि आम्ही आजचा व्हिडिओ एन्जॉय करतोय. सुरमईचा पीस बघा किती मोठा आहे, बाप रे बाप.
तेच ना, केवढा मोठा आहे तो. त्या पण आवडीने खातात बघ.
हा बाप रे बाप,
तुमचाही चेहरा लपेल आणि माझाही चेहरा लपेल. हे बघा, आणि पॉपलेट पण एकदम मस्त आहे, मोठे मोठे पीस आहेत आणि फ्रेश पीस आहे.
भारी ना. नितीन नांदगावकर सर भेटले तिथे.
Fish curry rice.
एक नंबर.
खास सियाटलवरनं, US मधनं आलोय.
अमेरिका, ऑस्ट्रेलिया, कुठून कुठून लोक आलेत.
रेस्टॉरंटचं नाव ऐकलं होतं, एवढं ऐकलं होतं की आज फायनली आलो.
Just looking like a wow.
नमस्कार मंडळी, मी आहे.
कसं वाटलं, बघितलं का तू?
नाही नाही, आता सुरुवात बघायला.
आता बघणार. तर मंडळी, व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या, यूट्यूबवर आलाय, नाहीतर माझ्या इथे किंवा इथे कुठेतरी एक लिंक देतो मी याची, तर क्लिक करून बघा, डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक आहे. आणि मंजूताईला मिस करते, मंजूताई हाय करा.
हाय.
आहेत आहेत, मंजूताई पण आहेत. नक्की बघा, खूप छान व्हिडिओ आहे. आणि दादरला जर तुम्ही मासे खाण्याचं ठिकाण शोधत असाल तर दर्जेदार ठिकाण आहे फिश करी राईस, पुण्यामध्ये सुद्धा आणि दादरमध्ये सुद्धा. ॲड्रेस एक्झॅक्ट मला पुण्याचा माहिती नाही आहे, तुम्ही गुगलवर टाकलं फिश करी राईस इन पुणे तर येऊन जाईल. नक्की व्हिजिट करा, खूप छान दर्जेदार क्वालिटी आणि कारवारी गोवन पद्धतीचे मासे मिळतात तिथे, जबरदस्त. आणि कांचन मावशी ज्या आहेत त्या तर अजून भारी आहेत.
ते गेलं वाजवायचं.
आणि मंडळी, शकुली उठलेली आहे. Pratha hi hi family, hi family. आणि आजी खेळते नाती बरोबर.
चला ये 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 ये, पकड पकड पकड, ये ये.
वा,
बाबू तो हे कुठे गेलं ग बाय, कुठे गेलं? हा ये, अजून एक होतं ना, कुठे गेला बाबू?
आणि मंडळी, आज थोडासा खाली टाईम आहे, त्याच्यामुळे आम्ही बसलोय जरा घरामध्ये. आता एका ठिकाणी शूटिंगला जायचंय थोड्या वेळात. एक ताईंची खानावळ आहे आणि त्या खानावळीच्या माध्यमातून घर चालते त्यांचं, तर ती खानावळ तुमच्यापर्यंत पोचवायची आहे. आता रंजिता वगैरे आम्ही चाललोय शूटिंगला तिथे आणि तुम्हाला बघायला मिळेल 4-5 दिवसामध्ये वगैरे, बघूया. आणि नात आणि आजी मस्त खेळते आणि त्यासाठी ना आजी आजोबा घरात असायला हवेत, कारण जे संस्कार आजी आजोबा देऊ शकतात ना मुलांना, नातवंडांना, ते कोण नाही देऊ शकत, असं माझं म्हणणं आहे.
असं ना, असं तुला बघायचंय ना असं.
तुम्हाला काय वाटते कमेंट करून सांगा.
ये रे ये रे.
आणि उद्या पहाटे परत 5 वाजता निघायचं आहे, त्यामुळे आता घाईघाईमध्ये सगळं आटपावं लागेल.
बघ बघ कसं उड्या मारतोय बघ, हे बघ. <laughs> ये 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 ये. हा हा गेला तो, बघ तो बघ तो बघ. आला. उठ रे उठ रे, उठ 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 उठ, बाबू बघतो. ये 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 ये. हा
अरे वा, मस्त फिरतोय.
अरे उठ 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 ना, बाबू बघतो ना.
ओवीचा ॲन्युअल डे आहे 27 तारखेला, 27 जानेवारीला. तुम्हाला बघायला मिळेलच ओवीचा डान्स परफॉर्मन्स. आणि हे म्हणतात सगळे की खूप छान डान्स केले, मी तर बघितलं नाही अजून. काल आजीला नाचून दाखवलं तिने.
हो, खूप
प्रॅक्टिस खूप छान झाली म्हणतात, तर जे पण होईल तुम्हाला बघायला मिळेलच की कसा करते यावर्षी. गेल्या वर्षी पण छान नाचली होती.
खूप छान नाचत होती, दोनदा दोनदा करून दाखवलं त्यांनी. वर मम्माला पण नाचवली.
हा.
हा, तू ती तिथे राहिलेली नाही, मम्माला तिकडे केलेली, ती इथून डान्स शिकवत होती.
मी खाली होतो त्यावेळेला.
तू खाली होता, कोणीच नव्हतं, ही पण नव्हती बाय. बाबू बाबू इकडे बघ, इकडे बघ, माझी बाई कशी करते बघा. हा, डेम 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 डेम, पुन्हा डेम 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 डेम. इकडे बघ ना, माझ्याकडे बघ ना, ते काय बघते तू? डेम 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 डेम. अरे अरे डेम, अरे केवढी नाचते. डेम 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 डेम, पुन्हा पुन्हा डेम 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 डेम, पुन्हा पुन्हा पुन्हा. बाबा हो, बाबा काय करतात? बाबा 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 कुठे आहेत? हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
आम्ही खेळलो, भरपूर खेळलो सकाळी ना.
हे?
कल्याणी हाय, रंजिता हॅलो.
हाय. हाय. हॅलो.
आटपला तुझा? चलो निकलना है.
ये ग बघते, या जरा, या या ग, या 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 ग, या या या.
सोनूच्या मम्मा बनवतो आम्ही. सोनूच्या मम्मा.
घ्या असं घे.
गो बाळ माझं.
ए बघ, बाबा, बाबा, बाबा.
उड्या मारायचं नाही सध्या, चालायला शिका. या.
अरे अरे अरे,
बाबू.
तिला किती घाई झालाय.
ग, माझ्या बाबूला घे ग. आता डेमडेम बरोबर करायला लागली. बाबांना बघते ती.
हा, रात्री येऊन बसते खेळायला.
हो, खेळायचं असतं.
11-12 वाजले का तिथे दिवस सुरू होतो ना.
हो, बघा कशी बसला.
ए चनू.
तुकू मुकू तुकू मुकू बघतोय.
खेळणी मस्त आहे. हे बघ, आई पाहिजे नाश्ता घेऊन येते, नाश्ता. थांब. संजय दत्त बघा केस कसे, संजय दत्त. आणि प्रथा झोपलेली आहे आणि बघा अंकिता आलेली आहे आणि प्रार्थनाला तर सगळे ओळखत असतील, प्रश्नच नाही. प्रार्थनाला मिस करत असतील इतके महिने ना. किती महिने झाले दिसत नाहीस ना? शेवटचे कधी?
सोहळ्याला नव्हती तू?
सोहळ्याला नव्हती.
नाही ना?
नाही, ती नव्हती. तुझी जाऊ
जाऊ आजारी आहे ना, ऍडमिट होते.
आज बऱ्या आहेत का त्या?
नाही, थोडी तब्येत खराबच आहे अजून.
काय सोय नाही केली तुम्ही?
केली ना.
आम्ही लाडू खाल्ले, चहा पिला.
नणंद भाऊजाई?
चहा दिला, पाणी दिला.
मग जेवायला?
जेवायला त्यांचा डबा आहे.
आम्ही टिफिन घेऊन आले ते.
हो.
नंदीची सोय.
मग फोर्स तर करा तिला जेवायला, सांगा ना डबा काय
सांगितलं तर बोलते नाही, व्हेज असतं तर जेवले असतं म्हणे.
काय आणलं डब्याला?
मी भुर्जी आणले, तिने चिकन आणले.
मग कशा जेवतील तुम्ही? आमच्याकडे काय, आपल्याकडे काय आज
कर्दी बटाटा वांग.
सुकी करंदी आहे, तू खाशील का?
नाही नको, आमचं आहे.
बुर्जी बुर्जी चिकन सोडून कोणी कर्दी खाणार आहे का?
हा ना.
ताई खूप आठवण काढतात.
हम्म.
नेहमी आमच्या गोष्टी असतात कशावरून कशावर काय.
हा, नाही ना, म्हटलं फार दिवस झाले, म्हटलं आज भेटून येऊया सगळ्यांना.
हा.
मंजूताईला आपल्या घरापर्यंत आणणारी प्रार्थनाच होती ना, तूच सांगितलंस ना? नंतर मंजूताईचा नंबर तूच दिलास, बोलणं करून दिलास, बरोबर ना?
हो, मी घेऊनच आलेली.
घेऊनच आले, सोबतच आलेल्या.
हा, घेऊनच आली होती, राईट.
काय काय?
नणंद.
ननद वाटत नाही, म्हणजे असं त्या ड्रेस जीन्स पॅन्ट वगैरे घालते आणि तू साडी.
अच्छा, कोण बोलते प्रार्थना असं?
ननद असं तुम्ही वै नंद भाऊजा असं वाटत नाही.
अच्छा, तुम्ही दोघी वाटत नाही असं सांगतात तुम्हाला, ही मॉडर्न राहते म्हणून, असं आहे काय?
हो.
ती मॉडर्न आहे.
हो,
अच्छा.
मी बोलते त्या शहरात राहतात आणि मी गावात राहते म्हणून.
हा.
एवढाच फरक आहे फक्त.
ही लग्नाच्या आधी आगरी, लग्नानंतर ख्रिश्चन.
लग्नानंतर ख्रिश्चन.
मग ख्रिश्चन म्हणजे ती त्यांचा पेहराव वेस्टर्नच असेल ना,
हो,
हा.
तसंच है ना?
वेस्टर्नच.
वेस्टर्न असतो ना, कसा ट्रेडिशनल
हो. नाही, साडी वगैरे पण घालतात, ड्रेस साडी सगळे घालतात. चर्चमध्येच लग्न असतं ना.
नाही, म्हणजे घरच्या हळद वगैरे असते का?
गळ्यात पण काही नसते ना?
असते ना हळद.
अच्छा,
हळद पण करतात.
ना ग, तुमच्या गळ्यात पण काही नसते ना?
नाही, चेन नॉर्मल.
गळ्यात वगैरे
चेन असते फक्त.
हां, अंगठी घालतात.
कसे? अच्छा, या बोटात अंगठी घातली म्हणजे लग्न.
हा हा.
ते लायसर.
ओ, मंगळसूत्र नाही.
जसं आमच्या घालतात हे असं लायसर ना.
आणि अजून काय लावत नाही? कुंकू.
कुंकू पण नाही, टिकली पण नाही.
कुंकू पण नाही लावत, टिकली पण नाही.
नाही.
तो नवरा तुझा तर एक नंबर आहे, त्यामुळे प्रश्नच नाही.
<laughs> मला एवढं काही वाटलं नाही, कारण असं फोर्सफुली कधी काय नव्हतं ना.
बरोबर.
फक्त आपण जायचे करायचे, हा चला ख्रिसमस करू, हे करू, ते करू, मग एवढं काही वाटलं नाही.
आणि कोणाला माहिती नसेल तर सांगतो, हिला खूप नंतर ओळखायला लागले आणि हिच्या नवऱ्याला आधीपासून, म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीपासून एकत्र होते ना कामाला, रंजिता
हो हो, एकत्र होते ऑफिसला.
आणि हिरेन.
हिरेन सोबत होते. Bye bye.
चल चल, बाय बाय.
चला बाय.
आता आम्ही चाललोय शूटिंगसाठी एका लोकेशनवर आणि सगळे माझी बाहेर वाट बघतायत. आणि उद्या शौर्यवाडा उरळी कांचन ब्रँच इथे आम्ही आहोत 4, 4:30, 5 वाजेपर्यंत. जर शक्य असेल तर भेटूया. 5 वाजता निघावं लागेल आम्हाला, कारण पालघरला परत यायचं आहे घाईघाईमध्ये आणि जवळपास 8 तासाचा डिस्टन्स आहे आमच्या इथून, त्याच्यामुळे मध्यरात्र होईल आम्हाला येताना बहुतेक. रस्त्यात कुठे जेवायला वगैरे थांबावं लागेल, त्याच्यामुळे लवकर निघायचा प्रयत्न करणार आहोत. 2 कमेंट घेतो पटापट. एक आहे AS creation यांची एक कमेंट आहे, त्यांची मुलगी नेत्राचा बर्थडे आहे आज, तर नेत्राला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि प्रियंका बनसोडे ताईंची एक कमेंट आहे, त्यांचा मुलगा स्वरूप ह्याचा 15ला वाढदिवस होता आणि मुलगी स्वराचा 18 जानेवारीला. तर कामाच्या गडबडीमुळे मी विश करू शकलो नाही, तर आज वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो तुम्हाला. सॉरी लेट झालं त्याबद्दल. आणि आपले व्हिडिओ असेच बघत राहा.
आणि कोणाकोणाच्या कमेंटला रिप्लाय देणं शक्य होत नाही किंवा कोणाचा बर्थडे असेल तर विश करणं शक्य होत नाही, तर समजून घ्या, शक्य होईल तेव्हा नक्की मी देतो. तर उद्या भेटूया पुण्याला जर शक्य झाल्यास. आणि सकाळचा व्हिडिओ तर नाही येणार उद्या, पण 4चा व्हिडिओ प्रयत्न करतो, 4चा व्हिडिओ शक्य झाला तर नक्की येईल. आणि वाडवळ बंदराचं जे आंदोलन चालू आहे, जो प्रश्न पेटला आहे सरकार आणि ग्रामस्थांमध्ये, तर माझी किंवा रंजिताची कुठलीही मदत लागत असेल, आमच्याकडून काही अपेक्षा असतील तर नक्की कमेंट करून सांगा किंवा आम्हाला संपर्क करा. जी काही शक्य होईल ती मदत आम्ही स्थानिकांना नक्की करू. कोळी किंवा स्थानिक बांधव जे आहेत त्यांच्या रोजगाराचा प्रश्न आहे, तर जर काय आमच्याकडून मदत हवी असेल तर नक्की सांगा, आम्ही नेहमी तयार आहोत. Bye bye.